कार्यात यश मिळो ना मिळो, पण प्रयत्नात कधी माघार घेता कामा नये, हे सूत्र आजच्या घडीला Maharashtra त पाळलं जात आहे. कोण पाळतंय हे सूत्र? तर कित्येक दिवसांपासून आंदोलनात उतरलेला मराठा समाज, मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली आता हा संपूर्ण समाज पेटलाय. अशातच आता या मराठा समाजाची वेगळीच मागणी समोर आली आहे. काय आहे ती मागणी? पडणार का त्याचा या आरक्षणाच्या मागणीवर काही फरक? काय असेल विधानसभेचं आगामी चित्र? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. Maharashtra तली विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलंय. याच धर्तीवर आता सर्वच पक्षांचा प्रचार सुरू झालाय. त्यातच समोर येत आहे ती मनोज जरांगे यांची घोषणा. काय केली आहे त्यांनी घोषणा आणि याचा विधानसभेवर परिणाम होणार का? काय आहे जरांगेंच्या समर्थकांची मागणी? चला सविस्तर मध्ये बघूया. ऐन विधानसभेच्या निवडणुका पुढच्या काही महिन्यांवर आल्या असताना Maharashtra त मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. मनोज जरांगेंनी सतरा सप्टेंबरला पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केलंय. दोनदा मुदत देऊनही सरकार काही आरक्षण द्यायचं नाव घेत नाही. मराठा समाज मात्र सरकारवर कमालीचे नाराज झालाय. अशातच काही ठिकाणी मनोज जरांगेंचे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेले बॅनर्स लावले आणि मनोज जरांगे मुख्यमंत्री होणार का या चर्चांना उधाण आलंय. मनोज जरांगे यांच्या पश्चिम Maharashtra दौऱ्यातल्या पुण्याच्या सभेत त्यांची भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर्स झळकली. त्यातच जरांगे यांच्या शांतता रॅली दरम्यान काय म्हणाले होते यावरही लक्ष वेधलं गेलंय. काय म्हणाले होते ते? तर विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढवणार, पण मी मुख्यमंत्री होणार नाही, त्या मला लफड्यात पडायचं नाही, पण मी गेम करणार, आमची सत्ता आली तर सात आठ उपमुख्यमंत्री करणार, शेतकऱ्याला मंत्री करणार आहे. आता मुळात त्यांच्या या विधानाकडे पाहिलं तर ते जरासं इलॉजिकल वाटतंय. याचं कारण काय? तर मुळात उपमुख्यमंत्री हे वैधानिक पद नाही, त्यामुळे उपमुख्यमंत्री किती असावेत त्याला जरी बंधन नसलं तरी कोणत्याही राज्यात सात ते आठ उपमुख्यमंत्री एका वेळेला नसतील. आता त्यांनी हे विधान जोशात येऊन केलं असतील तर गोष्ट वेगळी, पण एक खरं की मनोज जरांगे यांची अशी भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकल्याने Maharashtra तल्या अनेक भावी मुख्यमंत्र्यांची खुर्ची मात्र बसण्यापूर्वीच डगमगली आहे. लोकसभा निवडणुकीतला महायुतीवरच्या विजयामुळे महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांचे मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा दिसून आली. नाना पटोले यांच्यापासून सुप्रिया सुळे, जयंत पाटील ते अगदी रोहित पवारांपर्यंत अनेक भावी मुख्यमंत्री पोस्टरवर उभे राहिले. त्यामध्ये विश्वजित कदमांसारख्या नेत्यांचाही समावेश झाला होता. महायुती जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार असली तरी अजित पवार गेली पंधरा ते वीस वर्ष तरी भावी मुख्यमंत्री पदाच्या रांगेत आहेत. आता मनोज जरांगे मुख्यमंत्री कसे होऊ शकतात या शक्यतांवर नजर टाकू.
जरांगेंकडे मराठ्यांचा पाठिंबा भरपूर प्रमाणात आहे. नाही म्हटलं तरी लोकसभेत मराठा आरक्षणाचा परिणाम थोड्याफार प्रमाणात झालाच होता, हे विसरून चालणार नाही. जरांगेंनी आतापर्यंत तरी राजकारणात प्रवेश न करता लोकनेता म्हणून प्रसिद्धी कमावली आहे. आतापर्यंत तरी कोणत्याही नेत्याला त्यांच्या इतकी प्रसिद्धी आणि पाठिंबा मिळाल्याचं ऐकिवात नाही. त्यामुळे त्यांनी जर ठरवलं तर ते राजकारणात येऊन निवडणूक लढवू शकतात आणि मुख्यमंत्री होऊ शकतात. लोकसभेपासूनच जरांगेंचे आमदार पाडण्याचे वाक्य गाजत आहे. सध्या Maharashtra तली स्थिती पाहिली तर कोणत्याही नेत्यापेक्षा जास्त मनुष्यबळ हे जरांगेंच्या मागे एकटवलंय. त्यामुळे विधानसभेत जर जरांगेंनी त्यांची ताकद वापरायची ठरवली तर मराठा समाजाच्या मतांच्या अभावामुळे आमदार पडवू शकतात. आता काही दिवसांपूर्वी अशाही चर्चा होत्या की शिंदे महायुतीतून बाहेर पडून जरांगेंबरोबर निवडणूक लढवणार. याचं कारण म्हणजे जरांगेंच्या मनात शिंदेविषयी असलेला सॉफ्ट कॉर्नर. आता जर विधानसभेतलं कॉमन सूत्र पाहायचं झालं तर ज्याचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री. या सूत्रानुसार जरांगे मुख्यमंत्री होऊ शकतात, कारण शिंदेच्या शिवसेनेत शिंदेशिवाय मुख्यमंत्री पदासाठीचा चेहरा कोणी नाही. आता जरासा प्रॅक्टिकल विचार करूया. जरांगेंनी जरी अपक्ष म्हणून किंवा स्वतंत्र पक्ष म्हणून निवडणूक लढवायची ठरवली तर त्यांना हे जरासं कठीण जाऊ शकतं, कारण त्यासाठी बराच खर्च होतो. अपक्ष म्हणून जरी त्यांनी निवडणूक लढवली तरी निवडणूक आयोगाचा फॉर्म, आमदाराचा खर्च, प्रचाराचा खर्च यात लाखो करोडो रुपये जातात. आता जर जरांगेंकडे इतका पैसा असेल तर ते निवडणूक लढवू शकणार. आता जर जरांगे मुख्यमंत्री झालेच तर यावरही जरा नजर टाकू. जरांगेंच्या आंदोलनावेळी त्यांच्याच एका समर्थकाने स्टॅम्प पेपरवर लिहून थेट जरांगेंना एक महिन्यासाठी मुख्यमंत्री करण्याची मागणी केली होती. अर्थात हा सरकारला लगावलेला टोळाच असावा, कारण यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जरांगेंना एक महिन्यासाठी मुख्यमंत्री करून त्यांच्याकडे आरक्षणाचाच मुद्दा द्या. त्यांच्याकडे मराठा, ओबीसी, मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा दिला तर तो सुटण्याची शक्यता आहे, कारण मुख्यमंत्र्यांवर एका वेळेला अनेक कामं असतात, त्यामुळे त्यांना या प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळही नसतो. पण जर हा टोला नसला तर जरांगे खरंच मुख्यमंत्री झाले तर त्यांच्या प्राथमिक फोकस हा आरक्षणावर असेल. बाकी बघायचं झालं तर त्यांच्या डोक्यात सत्तेची हाव गेलेली नाही, तर ते काहीतरी करू शकतील. पण एकंदरीत या सर्व गोष्टींसाठी अनुभव महत्त्वाचा असतो. एकीकडे शरद पवार, उद्धव ठाकरे, अजित पवार, फडणवीस, शिंदे आणि इतर दिग्गज नेते असताना हे जरांगेंना मुख्यमंत्री होऊ देतील का असं बिलकुल वाटत नाही. त्यामुळे एखाद्या वेळी पहाटेची जादूची कांडी फिरली तरच जरांगे मुख्यमंत्री होऊ शकतात, बाकी शक्यता कमीच दिसते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? मराठा आरक्षणाचा विधानसभेवर परिणाम होणार का? जरांगे त्यांची आमदार पाडण्याची प्रतिज्ञा पूर्ण करणार का? जरांगे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार का? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.